महाबळेश्वर पंचायत समिती येथे पत्रकार दिनानिमित्त पाचगणी महाबळेश्वर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी मरबळ साहेब, विस्तार अधिकारी सुनील पार्टे साहेब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पळसे यांनी केले. पत्रकार संघाचे अध्यक्ष अजित जाधव तसेच सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. मरवळ साहेब यांनी पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार बांधव नेहमीच सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, याकरिता कायमस्वरूपी आपल्या पत्रकारितेतून अडीअडचणीत समस्या मांडत असतात. भले पत्रकार दिन सहा जानेवारी असतो, काही कारणाने उशीर झाला तरी तो आज योग आला. सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी व्ही एम news मराठीचे रियाज मुजावर, संतोष मालुसरे, शान परवेज डांगे यांचाही सत्कार करण्यात आला. V M news Marathi, Satara.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे पंचायत समिती महाबळेश्वर या ठिकाणी. आज पत्रकार बांधवांचा अ, या पंचायत समितीमध्ये अ, सन्मान करण्यात आलेला आहे. या ठिकाणी अ, गटविकास अधिकारी मरबळ साहेब तसेच अ, सुनील पार्टे साहेब, त्याचप्रमाणे पळसे साहेब या ठिकाणी उपस्थित असून सर्व पत्रकार महाबळेश्वर पाचगणीमधील उपस्थित होते. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने आज पत्रकार बांधवांचा तुम्ही सन्मान केला, खूप आनंद होतोय. पुढे.
मराठी भाषेतील आद्य पत्रकार आचार्य जांभेकर साहेब यांच्या स्मृती प्रित्यर्थ आज पंचायत समितीच्या वतीनं तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचा या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. आमचा आपला हा तालुका हा संपूर्णपणे डोंगराळ, अति पावसाळी आणि विस्तीर्ण असा तालुका आहे आणि या विस्तीर्ण तालुक्यामधील काम करत असताना पत्रकार बांधवांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. त्यांनी आजपर्यंत या सर्व बाजू म्हणजे ग्रामीण भागातील असू द्या, शहरी भागातले असू द्या, सर्व भागातील ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील, या सर्व मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातनं सातत्यानं पाठपुरावा करून आज मितीत जो आपला तालुका ज्या उंचीवर आहे त्यामध्ये पत्रकार बंधूंची ही फार मोठी या ठिकाणी भूमिका आहे आणि त्यांनी ती चांगल्या पद्धतीनं बजावलेली आहे. आमच्या पंचायत समितीला नेहमीच सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी चांगलं सहकार्य मिळत असतं. त्यांच्याकडनं आम्हाला काही ज्या समस्या आम्हाला आम्ही तिथपर्यंत पोचलो जरी नसलो तरी त्या तात्काळ समजण्यासाठी आम्हाला त्यांची फार मोठी मदत होते आणि त्यांच्या या मदतीमुळे आम्ही चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी प्रत्येक गावची समस्या, प्रत्येक भागची, प्रत्येक ग्रामस्थांची समस्या, गाव पातळीवरच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही अथक असे प्रयत्न करून त्यांना जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे याचं ऋणानुबंध आमचे कायमस्वरूपी राहावे, त्यामुळं आम्ही हा पत्रकार दिनाच्या निमित्तानं सर्वांचा या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केलेला होता आणि सर्वांची या ठिकाणी उपस्थित राहिली. मी सर्वांचे धन्यवाद मानतो.
खरं तर उशिरा का होईना पंचायत समिती महाबळेश्वरच्या सर्व स्टाफ एच ओ डींकडनं आणि तालुक्याच्या वतीने सर्व पत्रकारांचा सन्मान आपण आयोजित केलेला होता. तालुका तालुक्यातील सर्व पत्रकार, पाचगणी विभाग असेल, महाबळेश्वर असेल, विभाग तापोळा विभाग असेल, सर्वांना बोलवून फुल ना फुलाची पाकळी देऊन आणि यथोचित सन्मान आणि यापुढेही येणाऱ्या जो कालावधी आहे त्याच्यामध्ये चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांनी चांगलं काम सहकार्य करण्यासाठी, पंचायत समितीला सहकार्य करण्यासाठी आव्हान आज या निमित्ताने करत आहोत. आणि पत्रकार बंधूंनाही खूप साऱ्या येणाऱ्या आयुष्यासाठी, पत्रकारितेसाठी आणि कुटुंबियांसाठी शुभेच्छा पंचायत समितीच्या वतीने. धन्यवाद.
तर ह्या होत्या अ, प्रतिक्रिया अ, आदरणीय बी डी ओ साहेब, त्याचप्रमाणे विस्तार अधिकारी सुनीलजी पार्टे यांनी सर्व पंचायत समितीतर्फे महाबळेश्वर पाचगणीमधील सर्व पत्रकार बांधवांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे आणि सर्व पत्रकार बांधवांना एक ऊर्जा देण्याचं काम केलेलं आहे. वर्षानुवर्ष असाच सन्मान पत्रकार बांधवांचा होत राहो ही सदिच्छा. कॅमेरामॅन रियाज मुजावर सर, मी Santosh Malusare, V M news, Mahabaleshwar.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.